लाईट बी नसली तर माझा आवाज कडपुस्तूर गेला असता, कारण इतक्या शांत आणि महिला अण्णा फक्त ही तुम्हीच करू शकता. नाम फाउंडेशन मार्फत आपल्या तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील एकल महिलांना आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे बियाणं वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि अण्णा, मी जी वारंवार म्हणतो ना घराणेशाही घराणेशाही, समाजातल्या चांगला माणूस जर राजकारणात पुढं आला किंवा ज्याला लोकांबद्दलची तळमळ असणारा माणूस जर पुढं आला, कारण कैलासदादा आधी ग्रामपंचायतचे सदस्य होते, पुन्हा उपसरपंच आणि पुन्हा जिल्हा परिषदचे सदस्य, असा माणूस जर पुढं आला, तुम्ही जी सांगितलं ते अगदी बरोबर आहे की maharashtra तल्या आजपर्यंत मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकच आमदार तुम्हाला येऊन भेटलेला ती कैलास पाटील. मला खरंच अण्णा अभिमान आणि स्वाभिमान वाटतंय की अशा पद्धतीनं चांगली माणसं ह्या राजकीय क्षेत्रात येणं गरजेचं आहे, कारण आमचं फार गटारगंगा झाली. आमच्याकडे बघताना दुर्दैवानं आम्हीच गटारीत आहे, त्यामुळे गटारीत उतरल्याच्या नंतर थोडे शिंदोडे आपल्यावर पण पडणारच आहे, तो भाग आहे. कारण गटर साफ करायचे म्हटलं तर गटारीच्या बाहेर राहून साफ होत आपल्याला उतरावंच लागतं त्याच्यात. मला नेहमी वाटतंय की बाबा आपली भावना चांगली आहे, आपण चांगल्यानं करतोय, पण नेहमी बघणारा जे पुढचा अँगल आहे तो नेहमी राजकीयच असतो, त्यांना वाटते मतासाठीच. पण शेवटी त्यांना सांगायचं की अरे आम्ही माणसं आहेत पहिल्यांदा. आणि कैलासदादाचं नाव आवर्जून ह्या गोष्टीसाठी घेतो की सामान्य माणसाची तळमळ असणं, पुढचा प्रसंग घडल्याच्या नंतर त्याच्याबद्दल काम करणं, पण त्या प्रसंगावर कायमस्वरूपी काय सोल्युशन मिळतंय ह्याच्यासाठी धडपडणारा एक तरुण मला वाटतंय maharashtra च्या विधानसभेत दुसऱ्यांदा त्या ठिकाणी ते आमदार म्हणून जात आहेत, असे आमदार कैलासदादा पाटील साहेब. त्याचबरोबर तुम्ही नाम फाउंडेशन कसं स्थापन झालं त्याचा इतिहासच सांगितला आम्हाला, आणि हे अगदी बरोबर आहे. कुठलीही गोष्ट एखादी ठरवून असं करायचं म्हणून होत नसते.
ती खरंच दैवी शक्ती जी म्हणतात ना, ती दैवी शक्ती अशी असते, आपल्याकडून करून घेत असते ती, आपण फक्त माध्यम ठरत असतो. तो इंटरव्ह्यू काय यावा, नानांनी काय तो बघावा आणि त्याच्यातनं त्यांना वाटावं की नाही आपण मदत केली पाहिजे. आणि त्या भावनेतनं त्यांनी बीड जिल्ह्यातले एकशे पंधरा कुटुंब आत्महत्याग्रस्त समोर आणावे आणि तिथे एक महिलेनं बोलावं, त्याच्यातनं पूर्ण maharashtra ला कळावं. आणि आज तुम्ही सांगताय एवढ्या मोठ्या प्रमाणात जी दाते लोक आहेत त्यांनी मदत द्यावी आणि त्याच्यातनं सुरू झालेला हा तुमचा प्रवास. तुम्ही एक माध्यम होता. असे नाम फाउंडेशनचे सन्माननीय राजाबाबूजी शेळके आणि अण्णा, मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, दोन हजार सहाला रायसाहेब गेल्याच्या नंतर खरं तरी माझ्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली आणि आम्ही खरं काही शिकलो असेल अण्णा, आम्ही तुम्हाला पहिल्यापासून फॉलो करतोय, पहिल्यापासून बघतोय. खरं तर तुम्हाला कुठं उभं राहायचं नाही, कुठं मतही घ्यायचे नाहीत, काही नाही, पण समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं आणि आपण समाजाचा काही भाग आहे, काही जबाबदारी आपल्याला टाकलेली आहे, ह्या भावनेतनं तुम्ही अखंडपणे काम करत आलाय. आणि खरं तर तुमच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही त्या ठिकाणी घडतोय आणि घडत असताना पूर्ण maharashtra आमचं नाव घेतोय. मला वाटतं ह्याच्या पाठीमागची जी मुळं आहेत ती अण्णा तुमच्यापासून सुरुवात आहे. असे तुम्हा आम्हा सर्वांचे कैलासदादांनी अतिशय चांगली उपमा दिली, भाऊ. मला वाटतं ह्याच्यापेक्षा चांगला भाऊ, ह्याच्यापेक्षा परमेश्वरानंच तयार करून पाठवलेला भाऊ आपल्या सगळ्यांना सोबतीला, असे आदरणीय विश्वनाथ अण्णा तोडकर आणि महेश पोद्दार सर. काय धडपड असते म्हणून सांगू तुम्हाला, काय एखादं काम जर हातात घेतलं त्या माणसाला ती जवळ पूर्ण होत नाही, घरातलं सुद्धा एखादं काम मागं ठेवील, पण सामाजिक कामाला पहिल्यांदा प्राधान्य. असे महेशजी पोद्दार सर या ठिकाणी उपस्थित असलेले आपले तालुका कृषी अधिकारी सरडे साहेब, सन्माननीय संभाजी गिड्डे, इंजिनियर गायकवाड सर, सचिनजी काळे, ऋषिकेश तोडकर, विलासजी गोडगे, विकासजी कुदळे, सागरजी बाराते, सुलेमानजी मिर्झा, बंडू यादव आणि झाशीची राणी अशी उपमा दिलेली आमच्या सुनंदाताई खराटे. तुम्ही खरंच आधुनिक झाशीची राणीच आहे. उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सगळ्या पुढे उपस्थित असलेल्या, मी तुम्हाला खरं सीमेवर लढणाऱ्या सैनिकाचं कौतुक होतं का तर ती तिथं शौर्य दाखवत असते. मला वाटतं एक घरातला करता माणूस गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या दोन लेकरासाठी ह्या जगासोबत लढत त्या गरिबीवर मात करणाऱ्या तुम्ही सुद्धा त्या सैनिकापेक्षा कमी धैर्य दाखवणाऱ्या आमच्या रणरागिणी नाही.
अण्णा बोलत होते आणि पोटात अक्षरशः काल होत होत. अण्णा, मी प्रामाणिकपणे सांगतो, एक प्रसंग ज्या दिवशी माझे वडील गेले तो, आणि आज दुसरा प्रसंग, म्हणजे असं वाटत होतं की मोठ्या मोठ्यानं रडावं, आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून द्यावी. कारण घरातला कुटुंब करता माणूस गेल्याच्या नंतर काय वेदना आणि काय यातना असते शब्दात वर्णन होऊ शकत नाही आणि कोण करू शकत नाही त्याचं. दादांनी सांगितलं तेही बरोबर आहे. माणूस गेल्याच्या नंतर त्याचे विधी, एकदा गोड जेवण झालं की आपलं आपणच बघायचं. अण्णा, मी सुद्धा त्याच्यातनंच तयार झालोय. मलाही आधार देणारी माझी आईच होती, मलाही उठून लढ म्हणणारी माझी आईच होती. अशिक्षित होती, चौथी सातवी शिकलेली, पण तिनं सगळी ताकद दिली, तिनं शक्ती दिली. अण्णा काही माहित नव्हतं, राजकारणाचं र माहित नव्हतं, आमदार व्हायचंय खासदार व्हायचंय काही नव्हतं. मनात एकच जिद्द होती की ज्या कारणासाठी आपल्या वडिलांना जावं लागलं तो उद्देश त्या पुढच्या माणसाचा साध्य होऊ देत नाही असं समजून प्रामाणिकपणे पेटून उठलेला एक मुलगा होता. आणि तिथून मग काय करायचं, आपल्याला माणसं जोडायची, कारण त्याच्या इतके पैसे तर आपल्याकडे नाहीत. हा, पण वडिलांनी जमा केलेली लोकमतातली जी संपत्ती आहे त्या संपत्तीचं वर्णन मला वाटतं आर्थिक संपत्तीशी कधीच होऊ शकत नाही. ती संपत्ती माझ्या पाठीमागं पवनराजे साहेबांनी तयार करून ठेवली. आणि मग त्या ताकदीच्या जोरावर मी आलो. अण्णा, मला इथल्या बसलेल्या सगळ्याच महिलाचं मनापासून मला ऋण व्यक्त करायचंय, कारण माझ्या आयुष्यातली लढवली गेलेली माझी पहिली निवडणूक ही कळंब तालुक्यातनं होती. आणि ह्याच माझ्या माता भगिनींनी मला पहिल्यांदा maharashtra च्या विधानसभेत म्हणे आमदार म्हणून पाठवायचं काम ज्यांनी केलं त्या या माझ्या माता भगिनी साहेबांनी. माझ्याकडे पैसे नव्हते, माझ्याकडे रसद नव्हती. एक बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, त्यांनी दाखवलेली विश्वासार्हता, त्यांनी दिलेलं तिकीट, आणि ह्या माझ्या माता भगिनी अक्षरशः लहान लहान लेकरू दोन वर्षाची चार वर्षाची माझा चिन्ह घेऊन प्रचार करायची, गावोगाव जायची. तिथून मी घडलो. मलाही राजकारणात यायचं नव्हतं. तुम्ही जर सांगितलं ना, नामची स्थापना ठरवून झाली नाही, तसं ओमराजेचं राजकारणात येणं सुद्धा ठरवून झालं नाही. मी तर द्वेष करायचा, मला वाटायचं अरे काय राजेसाहेबांना मी बघितलेलं सारखं, मी म्हणायचं अहो ह्याच्या लग्नाला त्याच्या लग्नाला कोल्हापूरहून पुणे, पुण्यावरून लगेच इकडं केजकड लग्न असेल, बीडकड लग्न असेल तर राजेसाहेब तेवढा प्रवास करून जायचे. म्हणलं कशासाठी?
अण्णा, मी एक राजेसाहेबाची गोष्ट सांगतो. आता परवा मी जवळ्याला गेलो होतो आणि एक शहाऐंशी सत्याऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस, वयोवृद्ध माणूस, राजेसाहेब दोन हजार सहाला वारले. दोन हजार सहा पासनं शहाऐंशी वर्षाच्या माणसाला मी बसलो, मामा किती वय आहे? म्हणलं असला पाऊस बघितलाय का तुम्ही कधी? म्हणले नाही. असला पूर बघितलाय का? नाही म्हणले, आम्ही कधीच बघितलं. त्या माणसानं मला सांगितलं, अण्णा तुम्ही कोण? म्हणलं साहेब मी पवनराजेचा पोरगा आहे. म्हणलं तुम्ही खासदार आहो का? म्हणले. म्हणले तुमच्या वडिलांनी मला फार मदत केली. म्हणले मी माझ्या चार पोरीची लग्न जमवून जायचं म्हणले, ठरवून. पाऊस येत आहे का? थोडस थोडस इकडे घ्या, सावकाश सावकाश. ही पाऊस काय आपली पाठसुडी नाही. म्हणते की अरे तू ठरवतो ना, तू येतो डायरेक्ट माझ्याकडे. दुसरीचं झालं, मला वाटलं तिसऱ्या पुरीच्या वेळेस तर म्हणतो ठरवून गेलो, पण चारही वेळेस राजेसाहेब मला कधीच म्हणले नाहीत की तू ठरवतो माझ्याकडे कसं काय येतो. मी खरं माझं भाग्य समजतो की मी त्या त्यांच्यामुळे मी या जीवनात आलो आणि आज पवनराजेचा मुलगा म्हणून घेण्यात मला जितका अभिमान आणि स्वाभिमान आहे, मला वाटतं जगाच्या पाठीवर दुसरी कुठलीही गोष्ट मला ती स्वाभिमान आणि अभिमान देऊ शकत नाही. हे त्यांचं काम. आणि इतकी दातृत्व दानत मला वाटतंय कर्ण कर्ण आपण ऐकतो, पण आधुनिक युगातला कर्ण म्हणून कैलासवासी पवनराजे साहेबांकडे बघितलं जातं आणि म्हणून ती जबाबदारी मला वाटायची. अण्णा, आज हे काम करत असताना तुम्ही जी काम करताय अण्णा, त्या कामाचं किंमत कुठंच होऊ शकत नाही, तिचं मोल कुठंच होऊ शकत नाही. ज्याला कुणाचा आधार नाही, ज्याला कोण नाही, अशा महिलांना तुम्ही त्या ठिकाणी पर्याय नावाच्या संस्थेतनं आधार देताय. आणि आदरणीय नानांना आणि मकरंदजीला दोघालाही सांगा की म्हणून ही जी काय मदत आहे, मी कायम सांगत असतो की कर्म ही जी मदत आहे, कर्म माणसानं केलेलं कर्म, चांगलं कर्म फक्त एका पिढीला कामाला येत नाही. मला तुम्हाला सांगतो, त्या दोघांच्या कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी ते पुरणार आहे. आज जवळपास एक हजार सतरा महिलांना त्या ठिकाणी आपल्या रब्बीच्या पेरणीसाठी बियाण्याचं वाटप नाम फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातंय. आणि अण्णा, मदत करायची ठरवणं, पैसे आणून ठेवणं हे एक भाग झाला, पण ती योग्य हातात देणं फार कठीण आहे, सगळ्यात आव्हानाचं काम ते आहे. मला अण्णांनी सांगितलं की इथं चार टेबल लावलेत, प्रत्येक टेबलला दिलंय आणि त्या महिलेचं नाव, तिचा मोबाईल नंबर, तिची स्वाक्षरी, तिच्याकडचं कुपन सगळं तयार आहे. कुठं गोंधळ नाही, गडबड नाही, कुणाला मिळालं नाही, राहिलं नाही. इतकं नियोजनबद्ध काम अण्णा तुम्ही करताय. खरंच तुमच्या केलेलं काय म्हणजे कुठल्या शब्दात मी त्या ठिकाणी कौतुक करू तुमच्या कामात. उलट मला वाटतं ही थोडा उशीर झाला जर आधी असतं ना, मी एक बी माणूस सोडला नसता. मी म्हणलं असतो तू अण्णाला भेट फक्त जाऊन आधी, कारण त्या किटची जी किटकिट झाली ती कदाचित तुमच्या मार्फत जर शंभर टक्के वाटलं असतं तर एकाही किटची किटकिट, इतकं नियोजन तुम्ही केलंय. आम्हा राजकीय लोकांना जर एवढ्या महिला जमवायच्या म्हणलं ती सकाळपासून टेन्शन मध्ये असते. जिपा गेल्यात का, बसल्यात का, निघालेत का, निघाल्यावर गर्दी जमली का, मग मी येऊ का? अण्णांनी सांगितलं फक्त बचत गटात एका महिलेला निरोप दिलाय, म्हणले एका निरोपावर या सगळ्या आमच्या बहिणी इथं आल्यात म्हणले. हा, आणि पुन्हा गाडी घोडं नाही, ती वेगळंच. आणि अण्णा मला मला जे करायचंय ना, माझी बी तीच अपेक्षा आहे की राजकारणाचं जे विद्रुपीकरण झालंय ना ती सुद्धा सुधारलं पाहिजे. आता लोकांना वाटलं पाहिजे अरे नेता नाही, माझ्या घरातला कोणतर आहे, आता उभारलाय ना, मी त्यासाठी जाईन. आणि ते घडलं नाही. तर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये सातशे रुपये कमवणाऱ्या माणसानं मला बाराशे रुपये द्यावे. चिंचुके फोडणारी पोरगी तिचा वेगळ्या आणि चिंचुकी वेगळ्या काढणाऱ्या त्या माझ्या बहिणीनं मला त्या ठिकाणी तेराशे रुपये द्यावे इलेक्शनसाठी. मला वाटतं एवढा भाग्यवान खासदार कोण असणार आहे ज्याला एवढ्या गोरगरिबाच्या कष्टाचे पैसे निवडणुकीसाठी मिळाले. आणि मग शंभर कोटी, दीडशे कोटी, दोनशे कोटी एवढा खर्च करून सुद्धा सामान्य लोकांबरोबर जर आपण असू तर लोक आपल्याला कधीही अंतर देत नाही. हे ह्या जिल्ह्यानं maharashtra ला दाखवायचं काम केलंय आम्ही. आणि तीच प्रेरणा आहे आमची. आम्ही तुम्हाला सुद्धा वारंवार सांगतो, सगळ्याला सांगत असतो की तुम्ही जसं करचाल तसं पुढचे लोक यायला पाहिजे. नाहीतर आमच्याकडे एक घर, मी झालं माझा भाऊ, भाऊ झाला की बायको, बायको झालं की पोरग. अरे का दुसऱ्याला अक्कल आहे का नाही, दुसऱ्याला कळतंय का नाही काय? आणि मी जिथून आमदार होतो मी तिथं नाही, मला अभिमान आहे आज. मला सांगा, कैलासदादासारखं नेतृत्व आज तिथून पुढे आलं, दोनदा आमदार आलं, तुमच्या नाम फाउंडेशनला येणारा आमदार भेटला असता का?
आज त्यांच्या रूपानं भेटलाय. आम्हाला त्याच्यात आनंद आहे. आणि पुढच्याही काळात आम्हाला हेच अपेक्षित आहे. आणि चांगल्या लोकांनी यायला पाहिजे बरं का. जी म्हणता का तुम्ही ही लय मोठ्या लोकांचंच काम आहे, लयच पैसे लागतेत, आपला काय मेळ लागायचा आहे. प्रामाणिकपणे काम करणारी माणसं राजकारणात येणं नितांत गरजेचं आहे ना, खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. जर ही लोकशाही वाचवायची असेल, हा देश वाचवायचा असेल तर तुम्हाला सांगतो चांगली माणसं येणं खूप गरजेचं आहे, ती यायला पाहिजे. तशा पद्धतीची सुरुवात एक प्रामाणिक प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. नाम फाउंडेशनचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांनी जवळपास साठ किलोमीटर लांबीचं खोलीकरण सरळीकरण झालं आणि जिथं जिथं त्यांनी खोलीकरण झालं, आमच्या डोकीला त्यांनी खोलीकरण केलं, तिथं आम्हाला पुरासाठी एक पैशाची मदत करायची पाळी किंवा नुकसान झालेली एकही बातमी तुम्हाला तिथून आली नाही. आज हे तर काम त्यांनी करतायत. उद्या त्यांनी सांगितलंय की नदीच्या कडच्या ज्याच्या जमिनी वाहून गेल्यात, खरडून गेल्यात, त्या जमिनी लेवल करून देणं असेल, नद्या व्यवस्थित करणं असेल, ह्याच्यासाठी सुद्धा नाम फाउंडेशननं पुढाकार घेतलाय. आणि कैलास दादा प्रचंड हुशार माणूस आहे, त्यांनी आधीच तुम्हाला आधीच मागणी म्हणजे पहिल्या नंबरची मागणी आमची आहे की तुम्ही maharashtra ची सुरुवात कुठून करा, धाराशिव जिल्ह्यातून करा. आज तुमच्यासारख्या या, आणि तुम्हाला सांगतो हे घडायला बी पुण्य लागतंय, कुणाच्या बी नशिबाला नसतंय. उगं मी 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 म्हणून पुढं किती बी गेलं, आज आमच्या हाताने ही मदत वाटप व्हावी ही काहीतरी देवी शक्ती असती, चमत्कार असते, त्यावेळेस ती देव पाठवत असते. इथं आपल्या डोक्याला बुद्धी घालते, जा बाबा आज तू इथं, आपण जातो. त्या दिवशीचा प्रसंग तसाच होता, जिथं गेलो आणि माझ्या अंगात कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाचं रक्त आहे. पुढचा माणूस संकटात असताना बघत बसणारी माझी भूमिका कधीच असणार नाही. आणि अण्णा परिस्थिती तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर होत, बिकट होती, सगळं होतं, पण एक काय मी विचार करायचा की आपण तास दोन तास झालं फक्त पाण्यात उभारला तर आपल्याला थरथर थरथर होईल, अक्षरशः अंग लटलट लट कापत होता दोन तास दोन तासातच. माझ्या मनात ही विचार आला की ती महिला, तिचं दोन वर्षाचं लेकरू, ते आजी आजोबा आणि अजून एक जण चोवीस तासापासून पडत्या पाण्यात त्या छत्यावर उभे आहेत, खायला अन्न नाही, भाकर नाही, पाणी नाही प्यायला. मला सांगा, चोवीस तासापासून त्या पडत्या पावसात उभारणाऱ्या माणसाचे कपडे ओले झाल्यानंतर त्यांना काय वेदना होत असेल? आणि अजून जर वेळ गेला तर ते जगतील का?
मला वाटतं हीच भावना होती की तिथं आपल्याला पुन्हा कशाचीही पर्वा न करता तिथं आपल्याला झोकून द्यायला जी भावना तयार होती ती ही होती. आणि त्या वेदना मला समजत होत्या, कारण मी तासभर झालं तर मला उभा राहायचं कळत नाही. आणि अण्णा हीच आहे की आपल्याला पुढचा माणूस संकटात असताना बघत बसणं ही आपली वृत्ती नाही, त्याला मदत करणं हीच आपली वृत्ती आहे. आणि माणसाची खरी ओळख. काय झालं, त्रास व्हायलाय का? बरं, पाणी घ्या थोडं, त्यांना द्या, पाणी द्यायला. मावशी दुसरा काय त्रास आहे का? पाणी पाणी द्या पहिलं. संकट येते ना, ती संकट आपल्याला परीक्षा घ्यायलाच आलेलं असते. तुम्हाला सांग, ही भयंकर विषय असतंय, या परिस्थितीला तोंड देत आहे. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि बिलकुल काळजी करू नका. मी आणि दादा, कैलास दादा, आणि मला वाटतंय अण्णासारखी माणसं आज इथं आहेत. आणि अण्णा तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आता ह्या चार तालुक्याचं केलंय, तुम्ही त्या चार तालुक्यात आम्हाला काय लागेल ती सांगा, आम्ही तुम्ही तुमच्यासाठी तिथं तयार आहेत अण्णा, अगदी पूर्ण ताकदीने तयार आहेत आम्ही, पण ते करा. आज आता मी फारसा वेळ घेत नाही, तुम्ही फक्त तुम्हाला इतकीच मला कळकळीची विनंती करायची आहे की आत्महत्या ही कुठल्याही गोष्टीवर पर्याय असू शकत नाही. आत्महत्या ही कुठल्याच गोष्टीचा पर्याय नाही. कुठलंही संकट आलं तर त्याला लढणं, त्याला तोंड देणं, त्याच्यावर मात करणं आणि त्याच्या खेताळावर पाय ठेवून पुढे जाणं, मला वाटतं हा पुरुषार्थ आहे. आत्महत्या हा पर्याय नसतो, बिलकुल नाही. आणि त्याचं काय होतंय सांगा बरं, आत्महत्या केल्यानं प्रश्न सुटला का? आत्महत्या केल्यानं समस्या संपल्या का? अजून वाढून बसतात ना. आहे त्या परिस्थितीला तोंड देणं, त्याला सामोरं जाणं, मला वाटतं हा पुरुषार्थात. आणि सगळ्या माझ्या बहिणी हा पुरुषा पुरुषार्थ समर्थपणे पार पाडतात. आम्ही आमदार खासदार म्हणून नव्हे तर तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून कायमस्वरूपी तुमच्या संकटाच्या काळात आम्ही तुमच्या बरोबर राहू, हे वचन सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्याला देतो. आणि एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, आमच्या सगळ्या राजकारणी मंडळीला परमेश्वरानं चांगली सद्बुद्धी द्यावी. अण्णा आम्हाला भस्म्या रोग लागलाय, किती लागतंय एकदा माजून मोजून तर ठेवा. पुढचा माणूस दहा दिवसापासून उपाशी आहे आणि आपल्याकडे दुर्डी भरलेली आहे भाकरीची. मला सांगा, त्या दुर्डीतली अर्धी भाकरी त्या पुढच्या माणसाला वाढणं ही माणुसकी आहे का? अजून दुसऱ्याच्या दुर्डीतलं काढून घेऊन आपली दुर्डी भरणं ही माणुसकी आहे? ही संपलं पाहिजे, कुठंतरी संपलं पाहिजे. आणि ही संपवण्यासाठीच ह्याचं सुद्धा शुद्धीकरण होणं तितकंच गरजेचं आहे, नितांत गरजेचं आहे. निश्चितपणे आमचा तो प्रयत्न असणार आहे. अण्णा, तुमच्यासारख्या सगळ्या मंडळीकडनं प्रोत्साहन घेऊन, प्रेरणा घेऊन आम्ही आमची वाटचाल पुढच्या काळात सुद्धा करत राहू. आणि एवढंच सांगतो अण्णा, आमचं ती गुवाहाटीला काही लोक थोडी आमची अडचण झाली, मी राजकीय म्हणून बोलत नाही, पण खरंच अडचण झाली. कैलासदादांनी काय केलं तर माहितीये, आपले जेवढे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत इकडं त्या सगळ्याचं रूपांतर बॅरेजेस मध्ये करायचं. तुम्ही बघा लातूरच्या पुढे जर गेला तर लातूरच्या पुढे तुम्हाला कोल्हापूर पद्धतीचा बंधारा कुठं शोधून सापडणार नाही. सगळे बॅरेजेस आहेत मोठे मोठे. आणि लातूर जिल्ह्यामध्ये आज ऊसाचं उत्पादन काढा तुम्ही. लातूर आमच्या तालुका होता, लातूर आमच्या पाठीमागनं जिल्हा झालाय त्र्याऐंशीला, आणि त्या लातूरची प्रगती आपण बघतो. त्याला महत्वाचं होतं विलासराव देशमुख साहेबांचं व्हिजन. त्या माणसानं ती सगळे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बदलून बॅरेजेस केले. आम्ही त्याचे इस्टिमेट पाठवलं, सगळं केलं, पण थोडं परमेश्वर बी आमची बहुतेक परीक्षा बघायला लागलाय. बघू द्या, येईन ऊन आहे तशी सावली असती, संकट आहे तसं सुखाचे बी काही दिवस येतील, दुःखाचे दिवस आहेत, सुख पण येणार आहे. आणि त्याच आशेवर आपण माणूस म्हणून त्या ठिकाणी जगत असतो फक्त. आणि हे सुख अण्णा आम्हाला सत्तेच्या खुर्च्या उभायला नको आहे, आम्हाला फक्त जिल्ह्याला दाखवून द्यायचंय अण्णा की जर एक माणूस मंत्रिपदावर बसल्याच्या नंतर प्रामाणिक माणूस, अंडरलाईन करतो कारण मंत्री झालेले अनेक माणसं आहेत, प्रामाणिक एक माणूस मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर काय बदल करू शकतो हे आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून पूर्ण maharashtra ला दाखवून द्यायचं काम आम्ही भविष्य काळात करू अण्णा. हे वचन आहे आमचं, हा शब्द आहे आमचा, आणि त्या पद्धतीनंच आम्ही पुढे जाऊ. आज या सगळ्या महिलांना तर वाटप अण्णांनी अतिशय सुस अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं केलंय. अनेक तुमचं लोन वाटपाच्या बाबतीतला सुद्धा मला वाटतं जवळपास साठ कोटी रुपयाचं भाग भांडवल त्या ठिकाणी कर्जाच्या रूपानं आपल्या ह्या एकल महिलांना स्वयंपूर्ण होण्यासाठी, स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी उभारण्यासाठी पर्याय या संस्थेकडनं कायमस्वरूपी केलं जात आहे. आणि अण्णांनी सांगितलं की जी लोक त्या ठिकाणी ह्याच्यासाठी डिपॉझिट आणून देतात त्यांचं सुद्धा त्या डिपॉझिटवरचं व्याज तीन महिन्याला देतो म्हणले, एकही महिना माझा कधी चुकला नाही म्हणले, कधीही चुकू दिला नाही म्हणले. मला वाटतं अशा पद्धतीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चांगल्या रीतीनं अण्णा सुरू आहे. आणि आपण समाजासाठी जेव्हा चांगलं काय करायला जातो तेव्हा त्याला आशीर्वाद अण्णा आपोआप भेटत राहतात. पण इतकं मात्र आहे अण्णा की आज तुमच्या ह्या गोष्टीतनं जे पोटात कालवलंय, कारण एकदा कालवलं तर ओमराजे इथपर्यंत पोहोचलाय. आज तीच घटना माझ्या बाबतीत दुसऱ्यांदा झाली आहे. खरंच आम्हाला आमचा आम्हा आमचा सुद्धा राग येते आम्हाला, का असं घडावं? माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला त्याला जगण्या इतके सुद्धा पैसे कमवता येऊ नये का? आणि दोष अन्न शेतकऱ्याचा नाहीच आहे. सोयाबीनचा भाव आमचा अकरा हजाराला गेला की तुम्ही लगेच पाम त्याला आयात करता, तुम्ही लगेच सोयाबीन, अरे कशामुळं? बरं जगण्यासाठी धडपडायला लागले.
मी मगाशी दहिटण्याच्या शेतकऱ्याची व्यथा तुम्हाला सांगितली अण्णा. एक मुलगा मुलगी इथं सहा हजार रुपये पॉलिटेक्निकला तिचा खर्च, ह्याला डी फार्मसीला, आणि मुलाचा सहा हजार रुपये पॉलिटेक्निकचा, बारा हजार रुपये देऊ शकत नाही महिन्याला. काय माझी बाप म्हणून जगायची माझी हे आहे म्हणले. या विवंचनेतनं त्या माणसानं निर्णय घेतला. मला वाटतं हे आमचं अपयश आहे, हे आम्ही कुठंतरी मान्य केलं पाहिजे, आम्ही ही व्यवस्था सुधारली पाहिजे. किमान प्रत्येक माणसाला जगण्या इतके तरी पैसे कमवता यावे हा त्याचा हक्क आहे, अधिकार आहे. मला वाटतं हे सुद्धा आम्ही कुठंतरी समजून घेतलं पाहिजे. त्या मताच्या राजकारणात पिकवणारे किती आहेत, खाणारे जास्त आहेत, मग त्यांचं बघायचंय, मग पिकवणारा मेला तरी चालतो. मला वाटतं ही भूमिका अण्णा आपल्याला बदलावी लागणार आणि त्याच्यासाठी आम्ही सुद्धा अतिशय बारकाईनं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीकडे संवेदनशीलतेनं बघणं, एक माणूस म्हणून बघणं नितांत गरजेचं आहे. आणि मी इथून पुढे एक फक्त शेवटचं सांगणार आहे, थांबणार आहे की आता मी बघतोय जयंत्या महापुरुषाच्या आल्या दोन लाखाचा डॉल्बी, तुम्ही बघितलं असेल ती कसलं वाजत आहे. तुम्हाला ह्या वयापासून तर ऐकू दे, ही पोरं नाचणारी मला वाटत नाही अजून पाच वर्षांनी ह्यांना काय ऐकू दे, काय सुद्धा ह्यांना ऐकू येणार, ठार बहिरे, काही कळणार नाही. काय त्या डॉल्बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, अण्णाभाऊ साठेंची असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांची असू द्या, महात्मा बसवेश्वरांची असू द्या, डॉल्बी लावून नाचल्यानं त्या महापुरुषांचा सन्मान आहे का? अरे अपमान करायलो आपण. ज्यांनी अख्खं आयुष्य घातलं, खस्ता घातल्या, त्यांच्या जयंत्या का साजऱ्या करायच्या? तर आपण प्रेरणा घेण्यासाठी. आणि ही प्रेरणा आहे होय नाचणं. मी त्यांना सुद्धा आवाहन केलं आणि अण्णा त्याच्या पुढे जाऊ. आपल्याकडे सप्त्याची एक पद्धत आहे, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये सप्ते मोठ्या प्रमाणात होतात. श्रावण महिना संपलाय बघा. मी काय अधार्मिक नाही, अदैविक नाही किंवा परमेश्वरावर विश्वास नाही असं म्हणणारा माणूस नाही. परमेश्वरावर माझी नितांत श्रद्धा आहे. पण परमेश्वर काय बघतो? ज्याचं पोट फुल भरलंय त्याला आणून सप्त्याच्या पंक्तीत जीव घालणं ही पुण्य आहे का ज्याच्या पोटात आग पडली त्याच्या मुखात अन्नाचा घास खा खाऊ घालणं ही पुण्य आहे? कोणतं पुण्य आहे हो? जी ज्याच्या पोटात आग पडली त्याच्या. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला अनावश्यक खर्चाला फाटा देऊन ती सगळे पैसे जर एकत्रित केले आणि ह्या माझ्या एकल जी भगिनी आहे जी आज एक एक पैशासाठी धडपडते, तिला एक एक पैसा तिचं कुटुंब तिचा उदरनिर्वाह करण्यासाठी कमी पडतोय, अशा माझ्या एका बहिणीच्या लेकरांच्या शिक्षणासाठी जर मी देऊ शकलो तर मला वाटतं परमेश्वर पुण्य आपल्याला जास्त त्याच्यातून देईल. आणि तसा बदल करणं गरजेचं आहे. मी बऱ्याच ठिकाणी जयंतीला गेल्यावर अशीच कान उघडणी केली आणि परिणाम असा तिथल्या पाच सहा जयंत्यांनी ह्या डॉल्बीचा निर्णय रद्द केला. पूरग्रस्त शेतकरी असतील, आत्महत्याग्रस्त शेतकरी असतील, त्यांना भरीव स्वरूपाची मदत करायचा निर्णय त्या मंडळांनी घेतला, त्यांचं सुद्धा आभार मानतो. आणि आपण ही नक्की सुधार करू, सुधारणा होते, आपण त्या दिशेनं त्या ठिकाणी पुढे जाणं गरजेचं आहे आणि आम्ही जाऊ एवढंच सांगतो. आज सुंदर अशा ह्या कार्यक्रमाला आम्हाला येता आलं, तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी आमचं म्हणणं तुम्ही अतिशय शांततेनं ऐकून घेतलं. आणि एक सांगतो की तुमच्या सगळ्याचा ह्या ओमराजेवर आयुष्यभर म्हणजे मला वाटतंय माझ्याच नाही पुढच्या सात पिढ्याला पुरल इतका उपकार तुमचा माझ्यावर आहे. त्यामुळं तुमच्यासाठी माझीच नाही पुढच्या सात पिढ्या जरी तुमच्यासाठी कार्यरत राहिल्या तर ती तुमचे उपकार कधी फिरू शकत नाहीत. आणि त्या तुमच्या उपकारात राहूनच तुमच्यासाठी काम करायचा प्रामाणिक प्रयत्न मी असेल, आमदार कैलास पाटील असतील, इथं व्यासपीठावर बसणारी सगळीच्या सगळी मंडळी करू, एवढंच वचन तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
अ, धन्यवाद दादा. अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं मार्गदर्शन आपण अ, या सर्व महिलांना केलेलं आहे.